आज आपण सत्तावीस तारखेला जे काही मार्केट भाव होते ते आज जाणून घेणार आहोत. आजची तारीख बघू शकतो आपण आहे आज तर अठ्ठावीस, परंतु कालचे जो भाव आहे आपल्या नेहमीच्या शिरस्त्याप्रमाणे सात वाजता मी तुम्हाला अपडेट देत राहतो. सो सत्तावीस तारखेला काय मार्केट होतं त्याची आपण आज माहिती जाणून घेणार आहोत. मला कृपया प्लीज कमेंटमध्ये कळवता का की माझा आवाज येतोय का तुम्हाला? येत असेल तर फक्त येस म्हणा. येस जर तुम्हाला येत असेल आवाज तर फक्त येस म्हणा. येतोय आवाज? Yes, okay okay. So मित्रांनो, तुम्ही कमेंट करू शकतात आपल्याला याच्यावर आणि तुमच्या काही शंका असतील त्या मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करेल. सो कालची तारीख होती सत्तावीस तारीख आणि वार होता शनिवार आणि आपण जाणून घेणार आहोत कालचे काय भाव होते त्या संदर्भात. सो काल जे पहिला भाव आपण चालू करणार आहोत, एक नेवासा म्हणून एक मार्केट आहे, सॉरी चांदवडचं मार्केट आहे, त्याचे आपण भाव जाणून घेणार आहोत पहिले. सो चांदवडचा जो भाव होता कांदा उन्हाळी कमीत कमी नऊशे अकरा आणि जास्तीत जास्त मिळालेला आहे सव्वीसशे पन्नास. सो जास्तीत जास्त सव्वीसशे पन्नास कांद्याला भाव मिळालेला आहे चांदवड मार्केटला कालच्या तारखेला. त्यानंतर आपल्याला नेवासाचा आज भावाचे अपडेट मी तुम्हाला देतो. नेवासाला जो भाव आलेला आहे तो शाखा घोडेगावची एक अराउंड गोणी आवक झालेली आहे सहासष्ट हजार नऊशे एकोणनव्वद आणि भाव जो मिळालेला आहे तो साधारण एकोणतीसशे ते तीन हजार आणि मुक्कल मोठा जो आहे तो अठ्ठावीसशे ते एकोणतीसशे मिळालेला आहे. मीडियम मोठा सत्तावीसशे ते अठ्ठावीसशे मिळालेला आहे. हे होतं नेवासा मार्केटचा बाजारभाव. पिंपळनेर आमचं नेटिव्ह, त्याचा जो भाव होता जे पिंपळनेर भलाने रोड आहे त्याचा भाव मिळालेला आहे साधारण सव्वीसशे ते सत्तावीसशे रुपये सरासरी कालचा भाव हा होता आणि एकशे त्र्याऐंशी वाहनाची आवक झाली होती. आणि दुपार सत्रात पण ते मार्केट चालू होतं, दुपार सत्रात पण त्यांचं मार्केट चालू. आणि नंतर एक दुसरं एक मार्केट आहे तिथे बीटीके मार्केट, ज्याला ओंकारेश्वर बेलीराम तुकाराम मार्केट देखील म्हणतात. तिथे भाव मिळालेला आहे कमीत कमी चौदाशे पाच आणि जास्तीत जास्त सत्तावीसशे वीस रुपये. सरासरी जो आहे तो बरोबर सव्वीसशे आणि सत्तावीसशे दोघं मार्केटला भाव सेम मिळालेला आहे. त्याप्रमाणे आपल्याला बरेच मार्केटचे भाव मिळालेले आहे. आज मी तुम्हाला सांगतो तर एक एक वाचून दाखवतो मी तुम्हाला. एक साधारण बाजार समिती आणि येव येवलाची जी आहे तिच्यात तर तुम्हाला किमान जो दर मिळालेला आहे अकराशे रुपये आणि जास्तीत जास्त सव्वीसशे एक्क्याण्णव रुपये येवल्याला मिळालेला आहे. आणि येवल्यात मधून एक मार्केट आहे अंदरसूल नावाचं, तिथे पण किमान जो रोड रो कमाल रो रेट जो मिळालेला आहे तो एक सव्वीसशे एकोणतीस रुपये मिळालेला आहे. त्यानंतर आपण जाऊया नाशिक मार्केटमध्ये. नाशिक मार्केटला कमीत कमी दर नऊशे पन्नास आहे आणि जास्तीत जास्त अठ्ठावीसशे एकावन्न रुपये मिळालेला आहे आणि सरासरी जर पकडली तर चोवीसशे रुपये प्रमाणे गेलेला आहे. लासलगाव विंचूर किमान दर हजार रुपये आणि जास्तीत जास्त मिळालेला आहे एकोणतीसशे पाच रुपये. आणि दुसरं जर तुम्ही बघितलं आता चांदवड, चांदवडला नऊशे अकरा मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलंय आणि एकोणतीसशे बारा रुपये जास्तीत जास्त, सरासरी सव्वीसशे पन्नास रुपये मिळालेला आहे. पिंपळगाव बसवंत ही सर्वात एशियातली सर्वात मोठी मार्केट म्हणता येईल, त्याला किमान दर पंधराशे रुपये आणि जास्तीत जास्त एकोणतीसशे साठ रुपये मिळालेला आहे आणि सर्वसाधारण सव्वीसशे पन्नास रुपये त्याचा दर मिळालेला आहे. आणि आता आपण जाऊया पिंपळगाव बसवंतमध्ये सायखेडा नावाचं एक मार्केट आहे, तिथे पण त्याला सोळाशे एक रुपये किमान दर आहे आणि सव्वीसशे पन्नास रुपये जास्तीत जास्त तुम्हाला बाजारपेठ मिळालेला आहे. कोल्हापूरचे रेट आहेत आपल्याकडे आज, किमान दर हजार रुपये, सर्वसाधारण दर पंचवीसशे रुपये आणि जास्तीत जास्त कोल्हापूरला पस्तीसशे रुपये भाव गेलेला आहे. हे विशेष आहे, पस्तीसशे रुपये कोल्हापूरला मार्केट मिळालेलं आहे काल. त्या साईडला जर मिळालं भाव बघितले तुम्ही तर जास्त मिळत आहे असं दिसून येत आहे. आता अकोलाला जर गेला तुम्ही जास्तीत जास्त बत्तीसशे रुपये मिळालेला आहे आणि कमाल जो आहे तो पंधराशे रुपये मिळालेला आहे. आणि छत्रपती संभाजीनगर, कोणीतरी मला कमेंट केली होती की औरंगाबादचे पण रेट्स टाकत जा, सो त्यांच्यासाठी दादा औरंगाबादचे रेट्स आलेले आपलं तुम्हाला अपडेट करतो आज. कमाल किमान दर नऊशे पन्नास रुपये होता, कमाल जो होता तो सव्वीसशे पन्नास रुपये, सर्वसाधारण जो होता अठराशे रुपये होता. यानंतर तुम्ही गेलात गंजवड म्हणून आहे चंद्रपूरचं, तिथे जास्तीत जास्त पस्तीसशे रुपये, जसं मी तुम्हाला बोललो ना त्या भागात जरा जास्त भाव मिळत आहेत असं वाटतंय मला. आणि किमान दर जो आहे तो तीन हजार रुपये मिळालेला होता. आता जळगावचे रेट्स आलेले आहे, जळगावला आपण एकोणतीसशे रुपये मिळालेला आहे जास्तीत जास्त, नागपूरला मिळालेला आहे तीन हजार रुपये आणि साक्रीच्या मार्केटला मिळालेला आहे सत्तावीसशे नव्वद रुपये जास्तीत जास्त आणि कमीत कमी मिळालेला आहे दोन हजार ॲव्हरेज सव्वीसशे रुपये. नंतर भुसावळचं सांगतो तुम्हाला, जास्तीत जास्त तीन हजार रुपये गेलेला आहे. आणि अमरावती भाजीपालाचं पण काही रेट्स आलेले आहेत, ते मी तुम्हाला नंतर सांगतो. सो पुढचं जर तुम्ही अमरावतीचे रेट्स आलेले आहे आपल्याला काही, सांगलीचे आहेत, सांगलीला बत्तीसशे पन्नास गेलेला आहे, अमरावतीला जास्तीत जास्त छत्तीसशे रुपये गेलेला आहे, विशेष आहे. आणि हा जर तुम्ही इकडे गेलात नागपूरला तर नागपूरला जो भाव मिळालेला आहे साधारण बत्तीसशे रुपये जास्तीत जास्त मिळालेला आहे, किमान बावीसशे रुपये मिळालेला आहे आणि सर्वसाधारण एकोणतीसशे पन्नास रुपये मिळालेला आहे हा जो भाव आहे. सो हे होते शनिवारचे अपडेट्स. तारीख होती कालची सत्तावीस जुलै दोन हजार चोवीसचे अपडेट कांद्याचे. आणि कृषी मित्र बांधवांनो, तुम्हाला जसं मी तुम्हाला सांगितलं, तुम्हाला व्हिडिओ जे आहेत ते लाईव्ह बघायला आवडतील की व्हिडिओ फॉर्ममध्ये आवडतील त्याचं तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. तुम्ही लाईव्ह माध्यमातून मी मध्ये मध्ये येत राहतो, जेणेकरून तुम्हाला लाईव्ह आपल्याला संवाद साधता येईल, याचा पण एक फायदा होईल. आणि मला तुम्ही सांगा, तुम्हाला जे आपल्या यूट्यूब चॅनलवर जे आपण सिरीज चालू केलेली त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते देखील सांगा आणि त्यानुसार मला काही सुधारणा करायची असेल तर करता येतील. मी आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला जास्तीत जास्त त्याला लाईक करा, जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, ते पण बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. आणि शेतकरी बांधवांनो, मी पुन्हा पुन्हा एकदा तुम्हाला ग्वाही देतो की तुमच्या जो कष्टाचा कष्टाला जे करता तुम्ही त्याच्या घामाला तुम्हाला दाम मिळाला पाहिजे, यासाठी आपलं जे चॅनल आहे ते कटिबद्ध राहील. तुमच्या काही समस्या असतात असतील तर त्या तुम्ही मला मेसेज करून कळवू शकता युट्यूबच्या माध्यमातून. आपण प्रयत्न करूया. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा. धन्यवाद. भेटूया उद्या सकाळी सात वाजता. धन्यवाद.